मोताळा इथं शांतता समितीची बैठक संपन्न. स्थानिक पोलीस स्टेशन मोताळा यांच्या वतीनं मोताळा इथं तालुक्याचे तहसीलदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक पार पडली. तहसीलदार हेमंत पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. मोताळाचे ठाणेदार सारंग नवलकर यांनी प्रास्ताविक भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की यावेळी येणारे सण उत्सव, गणपती, ईद यांच्या अनुषंगाने गावात शांतता व सुव्यवस्था तसेच जातीय सलोखा कायम राहावा याकरता सर्व समाज समावेशक अशा शांतता कायम राहावी यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक शांतता समिती सदस्य तसेच बोरखेडी पोलीस अंतर्गत येणाऱ्या सर्व खेड्यांचे सरपंच, पोलीस पाटील यांनी आपल्या गावात चांगल्या प्रकारे सण उत्सव साजरे करण्यासाठी लोकांमध्ये जाऊन जातीय सलोखा कसा कायम राहील यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन ठाणेदार यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी पोलीस कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. तसेच मोताळावासियांच्या व पोलीस कर्मचाऱ्यांकडून तहसीलदार हेमंत पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी कुर्बान शहा, मोताळा.